माध्यमिक विद्यालय बाचणी या ठिकाणी स्वर्गीय पै कृष्णात लक्ष्मण कळंत्रे दादा यांचा आठवा स्मृतिदिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. या प्रसंगी MMMS, SSC आणि शिष्यवृत्ती परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आलाय. तसेच शासकीय सेवेत निवड झालेल्या व्यक्तींचा देखील गौरव करण्यात आला आहे. स्मृती दिनानिमित्त वैभव लक्ष्मी ब्लड बँक Kolhapur यांच्यामार्फत रक्तदान शिबिर घेण्यात आले. यामध्ये 42 जणांनी रक्तदान केले. यासोबतच मोफत डोळे तपासणी शिबिर आणि मोफत रक्तलघ्वी तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. शालेय परिसरात मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करून दादांना श्रद्धांजली वाहण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वस्ताद रंगराव गोविंद कळंत्रे यांची उपस्थिती होती. पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी दादांच्या निस्वार्थी कार्याचे कौतुक केले, तर पै संभाजी पाटील यांनी दादांच्या दूरदृष्टीचा आढावा घेतला. सुजाता अविनाश जाधव यांनी विद्यार्थ्यांना संकटावर मात करण्याचे मार्गदर्शन केले. यावेळी मुकुंद वाडकर, युवराज पाटील, विश्वास मगदूम यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. दादांचे चिरंजीव संग्राम कळंत्रे आणि संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक, कर्मचारी तसेच बाचणी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक साळवी बीडी यांनी केले, तर सूत्रसंचालन आभार शेलार MB यांनी मानले. NTV news Marathi, Kolhapur.